मित्रांनो, बघू शकता.
ती एक चांगली मांजर आहे, हा.
ही हिमालयाची.
हे बघा.
हे बघा, हे बघा, पाय बघा.
मित्रांनो, ही मांजर 8,500 रुपयाची होऊ शकता मित्रांनो.
8.5. हे बघा, हे बघा, हे बघा, लय भारी, एकदम भारी.
हो काय मित्रांनो, बघू शकता. हिमालयन मांजर आहे, हिमालयन.
मस्त दिसते ना?
हा.
नीट बोलला बाबा, नीट बोलला.
मस्त दिसते ना?
हा.
हे.
बघा मित्रांनो, बघा.
मग बाकीच्या आपले एक बेला बेला कुठे आहेत?
अजून दोन मांजर आहे, बेला, हे डेंडी. काय नाव आहे हिचं?
हा, डँडी.
डेंडी काय नाव आहे? Teddy, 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 teddy.
डँडी.
बघू शकता मित्रांनो, ही सुंदर मांजर मित्रांनो, पाहिजे असेल तर सांगा मला.
आपल्याकडे त्यांची पिल्लं मिळतात का?
मिळतील ना.
येतील ना.
पिल्ल तर मित्रांनो, 2 महिन्याची पिल्ल 3000 रुपये पर्शियन कॅटची.
हे कोणती मांजर आहे मग?
हिमालयन मांजर आहे.
हिमालयन कॅट आहे.
हा.
हिमालयन कॅट आहे.
हा.
आपल्याकडे बघू शकता, ही हिमालयाची मांजर आहे. आमच्याकडे असे चार मांजर आहेत, एक सिम्बा, बेला, डुप्लिकेट बेला आणि हा एक. छोटे पण आहे आपल्याकडं आहे, ससे पण आहेत, कासव पण आहेत, सगळे आहेत. बघू शकता.
तर माशी पण मांजर चावलं
बोल बोल.
आमच्याकडे मासे पण आहेत, कासव पण आहेत, सगळे आहे.
तिला बोल.
तुम्हाला पाहिजे तर बोला.
तुझ्या ए
मासे पण आहेत, हे बघा, बघू शकता. हे बघा.
तू चावलं ना मी.
तुम्हाला खोटं वाटतंय, हे बघा.
तर बघू शकता म्हणजे मित्रांनो.
हे बघा.
तर त्याला काय बोलायचं असतं, त्याला मी मारू मारू मी वैतागलो त्याला आता.
पोलीस स्टेशनला त्याला सांगून ठेव.
हँग झाला मोबाईल.
राजे हात्यावर पोराला.
हे बघा.
तुला माहिती आहे का कशी आहे?
हे बघा मी, ह्याचं नाव बेला आहे.
बेला आहे. हा, बघ मित्रांनो.
हे बघा, एक सोडून दोन दोन.
एक सोडून दोन दोन डायरेक्ट.
अजून भरपूर मांजर आहेत. तुम्ही पाहिजे तर कमेंट करा.
मासे मित्र, शार्क.
हे बघा, शार्क बीट सगळे
हो, हे शार्क मासे.
हा
सगळे.
हा, त्याला काय बोलायचं?
तसं नाही, चावल ना मांजर.
ये बघ बघ.
असं आम्ही वर तो.
हे दोघांची जोडी. अजून तुम्हाला पाहिजे आहेत आमच्याकडे, पण दिले.
मांजरी आहेत.
तर मित्रांनो, आमच्याकडे वेगवेगळ्या कलरचे मांजर आहेत. न्यूझीलंडचे आहेत, हिमालयनचे आहेत आणि ऑस्ट्रेलियाचे आहेत. सगळे मांजर आहेत. हिमालयन मांजर आहेत आणि न्यूझीलंड बघू शकता मित्रांनो.
हे बघा, आमच्याकडे कासव पण आहेत. हे बघा, हे बघा, तुम्हाला पाहिजे तर
तर मित्रांनो,
मांजरीला काही करत नाही का असं?
नाही मित्रांनो, बघू शकता मांजरला कासव काय करत नाही.
हे बघा, हे बघा,
बघा मित्रांनो.
बघू शकतात. हे बघा, 3000 रुपये, एकदम कलरफुल आहे.
मित्रांनो, हे जे 3000 रुपयाची जोडी आहे, 2 महिन्याचं 3000, 3000 मित्रांनो, 2 महिन्याचं.
RS आहे, RS.
भारी असा.
आरी आहेत बघा मित्रांनो.
मी काय करू?
तर मित्रांनो, घरच्यांनी एवढी मेहनत घेतली, कॉलेज करू, ITI करू का काय करू, इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट काय काय करू मित्र सांगा मित्रांनो. ITI commerce diploma काय करू ते तुम्ही सांगा, का समजून आले पाहिजे. तर मित्रांनो, घरचे बोलतात गावी जाणे सर्वे लाव, 10,000 रुपयाला वीक. मित्रांनो, दोन म्हणजे गुरा पण घेऊन दिलेत मैदानात, तुम्हाला दाखवलेली ब्लॉगमध्ये. मित्रांनो, बघा हे मासे, हे पाळू पाळू मोठे गेले बघा मित्रांनो. तर मित्रांनो, एवढे मोठे मासे. तर मित्रांनो, 2-2 3-3 फुटाचे मासे आहेत ते.
8 फुटाचा टँक आहे मित्रांनो फक्त तो. तर मित्रांनो, ह्यांनी पण हेल्प केली अभ्यासामध्ये, बघू शकता. याची पण ते झालं ते. हाईट येऊन जाऊ नका. आणि मूर्ती लहान पण कृती लहान. <laughs> सॉरी तर मित्रांनो, सॉरी, मूर्ती लहान पण कृती महान असं आहे मित्रांनो. किती पडले माहिती नववीमध्ये का? फक्त 10%, 50. तर मित्रांनो, बाहेर बघू शकता किती पाऊस पडतोय. चिंबोरा बिंबोरा आल्या तुम्ही.
त्या महिन्याला
बाजे, हा बाजे मोठे मोठे चिंबोरे आहेत.
काय भाई, मी बघितलेलं एवढे मोठे मोठे हो भाई, हा एवढे मोठे
लय मोठे. त्या बाजूच्या डबक्यात पण आहे एवढे मोठे मित्रांनो बेडूक आहे तिथं. आमच्या कोकणात या कोकणातले मजा वेगळे. कुठला गाव?
भरपूर मजा.
कणकवलीमध्ये मित्रांनो, कणकवली. आम्ही स्विमिंगला पण गेले गोवा. तुम्हाला ते व्हिडिओ सांगणार.